उन्हाळा संपला की पावसाळ्याला सुरुवात होते आणि वातावरणात खूप सारे बदल जाणवतात. वातावरणात गारवा निर्माण होतो आणि सूर्यकिरणांचा लपंडाव सुरू होतो, म्हणजेच पुरेशी सूर्यकिरणं ही आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत आणि परिणामी बाहेरील जीवजंतू, माशा, मुंग्या आणि कीटक, डास या सर्वांचा वावर आपल्या अवतीभोवती मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतो. तर वातावरणातील मॉइश्चरायझरमुळे सुद्धा यांचं रोग प्रमाण वाढण्याचं प्रमाण हे खूप जास्त असतं आणि त्यामुळे रोगराई खूप जास्त प्रमाणात पसरते. तर त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर देखील होतो आणि यासाठीच आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घेणं ही सुद्धा जास्त खूपच महत्त्वाची आहे. त्यासाठी महत्त्वाचे म्हणजे पावसाळ्यात वेळोवेळी आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करणे ही खूप जास्त महत्त्वाचे ठरते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पावसाळ्यात नाही तर नेहमीच आपले घर हे कशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ ठेवता येईल आणि त्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजेत हे आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. पहिल्यांदाच जर माझी व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचे स्वागत करते आपल्या Varsha's Vlogमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला आपलं घर आणि आपला परिसर कसा स्वच्छ करता येईल किंवा आपल्या घरातल्या वस्तू, आपल्या घरातील जे उपकरणं आहेत ते कशा प्रकारे स्वच्छ करता येईल याची माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आता मी घेतलेलं आहे एक व्हिनेगर. तर हे व्हिनेगर मी आपलं खायचं जे व्हिनेगर असतं तेच व्हिनेगर मी इथे वापरलेलं आहे आणि त्या व्हिनेगर मला साधारण तुम्हाला हे व्हिनेगर कुठेही मिळू शकतं, दुकानात किंवा मेडिकल स्टोअरमध्ये. तर आता आपल्याला व्हिनेगरपासून एक सोल्युशन बनवायचं आहे. तर हे सोल्युशन डिसइन्फेक्टंटचं सुद्धा काम करतं. तर हे सोल्युशन मी कशा प्रकारे बनवलं आहे, तर यात मी अर्धी वाटी एवढं व्हिनेगर आणि पाऊण वाटी एवढं पाणी ॲड केलेलं आहे. त्यात एक चमचा विम जेलचं लिक्विड ॲड केलेलं आहे आणि मग एका स्प्रे बॉटलमध्ये ते सगळं ओतून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला डिसइन्फेक्टंट स्प्रे इथे रेडी झालेला आहे. तर तुम्ही माझं किचन पाहिलंच असेल तर आधीच स्वच्छ होतं, पण आपल्या किचनवर तेलकटपणा किंवा चिकटपणा असतो आणि तो तेलकटपणा आणि चिकटपणा सहज पुसून जात नाही. तर हे स्प्रे त्याच्यासाठी खूप इफेक्टिव्ह असं एक सोल्युशन आहे. तर आता मी छान असं किचनवर सगळीकडे हे स्प्रे स्प्रिंकल करून घेतलेला आहे, स्प्रे मारून घेतलेला आहे आणि नंतर एका कपड्याने तो किचन खूप छान अशा पद्धतीने स्वच्छ करून घेत आहे. तर त्याच्यामुळे एक आपल्याला फायदा होतो की जे तेलकट डाग किचनवर असतात तेलाचे किंवा मग आपण स्वयंपाक करताना जे डाग पडलेले असतात ते सगळे निघून जातात आणि किचन खूप असा छान चकाकतो. तर तुम्ही बघू शकतात क्लिनिंग नंतरचा किचन आणि क्लिनिंग आधीचा किचन खूप जास्त फरक इथे जाणवत आहे. तर हे सोल्युशनमुळे आपल्या किचनमध्ये येणाऱ्या माशा, मुंग्या किंवा मग जे चिलटे असतात, पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात चिलटे आढळून येतात, ते कमी होण्यासाठी मदत होते किंवा ते संपतातच कायमचे.
तर आता दुसरा उपयोग व्हिनेगरचा तो म्हणजे आता जे आपले सिंक असतं, किचन सिंक असो वा बेसिंग सिंक, तर त्याची जी चकाकी गेलेली असते तर व्हिनेगरने ती चकाकीसुद्धा परत येते. तर इथे मी एका चिंदीवर किंवा एका टिश्यू कपड्यावर व्हिनेगर थोडंसं पसरवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी पूर्ण बेसिनला त्याच्या चिं त्या कपड्याने छान असं व्यवस्थित ते व्हिनेगर लावून घेत आहे. तर तुम्ही बघू शकतात की खूप छान अशा पद्धतीने चकाकी आलेली आहे बेसिनला आणि खूप छान असं ते शाईन करत आहे. तर याच्यामुळे आपल्या सिंकमध्ये येणारे जे कॉक्रोचेस असतात, झुरळ असतात, मुंग्या असतात किंवा जे चिलटे असतात तर ते कमी होण्यासाठी, ते थांबवण्यासाठी याचा उपयोग आपल्याला होतो. कारण व्हिनेगरचा वास हा सिंकमध्ये राहून जातो, त्यामुळे झुरळ होण्याची शक्यता खूप कमी असते. तर आता आपल्याला व्हिनेगरचा तिसरा उपयोग बघायचा आहे, तो म्हणजे आपल्या नळाची जी टॅप असतात ती खूप जास्त प्रमाणात असं पाण्याने डाग आलेली असतात. तर आपल्याला सिंपल एका कपड्यावर थोडंसं व्हिनेगर व ओतून घ्यायचं आहे आणि त्या कपड्याने नळांना असं व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. तर त्याच्यामुळे आपले कितीही डाग आलेले, कितीही जुने नळ असतील ते छान स्वच्छ होतात आणि नंतर त्यांना कोरड्या कपड्याने छान असं पुसून घ्यायचं आहे. तर इथे मी व्हिनेगरने पुसून घेतलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या नळांना छान अशी नवी अशी चमक येते. तर तुम्ही बघू शकतात माझे नळ हे खूप छान अशी नव्यासारखी चमकता आहेत. तर नेहमीच आपण जेव्हा आपण चहा पिताना किंवा घाईघाईत भांडे घासताना आपल्या बेस कप व्यवस्थित, चहाचे कप व्यवस्थित निघत नाही, त्यांच्या कडींना दांडींना थोडीशी घाण अडकलेली असते, तर त्यामुळे आता आपल्याला इथे कपाला व्यवस्थित असं क्लीन करायचं आहे. त्यासाठी मी इथे कपात थोडंसं व्हिनेगर लावून घेतलेलं आहे आणि ब्रशच्या मदतीने त्याला छान असं क्लीन करून घेणार आहे. तर त्यामुळे जे कपाच्या दांडीत अडकलेली घाण असते किंवा तेलकटपणा असतो कपांना, तो सगळा निघून जाण्यास मदत होते. तर व्हिनेगरचा मुळे आपल्याला सगळ्या भांड्यांना किंवा जे आपले डल झालेले भांडे असतात त्यांनासुद्धा चकाकी येण्यासाठी व्हिनेगरची खूप मदत होते. तर व्हिनेगर हे खूप छान असं सोल्युशन आहे आणि सगळ्या प्रकारच्या भांड्यांना किंवा वस्तूंना ते चकाकी आणतं. तर तुम्ही बघू शकतात कप खूप खराब होता आणि आता नव्यासारखा चमकत आहे. तर आता हे माझे किचन ट्रॉलीज देखील खूप खराब होते आणि आता त्यांनासुद्धा मी जे आपण मगाशी सोल्युशन बनवलं त्याच्यानेच व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे. तर सिंपल असं मी स्प्रे बॉटलने सगळीकडे स्प्रे करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर कोरड्या कपड्याने छान असं पुसून घेणार आहे. तर लगेचच कितीही डाग आलेल्या किचन ट्रॉलीज किंवा फर्निचर असेल ते सुद्धा इन्स्टंटली झटकीपट असं या सोल्युशनने निघून जातं आणि जे डाग असतात तेलकट किंवा घाणीचे तर ते सुद्धा सगळे निघतात. तर अशा प्रकारे आपल्याला आपण महिन्यातनं किंवा पंधरा दिवसातनं जर ही अशी क्लिनिंग केली तर आपल्याला डीप क्लिनिंगची गरज नसते आणि आपलं घर खूप छान असं स्वच्छ नीटनेटकं असतं. आणि जिथे जुने लोक म्हणतातच, जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. तर अशा प्रकारे स्वच्छता केल्यामुळे घरसुद्धा खूप छान असं प्रसन्न आणि छान पॉझिटिव्हिटी घरात राहते. तर त्यामुळे अशी स्वच्छता आपण जर केली तर रोगराईसुद्धा होत नाही आणि छान असं क्लीननेस मेंटेन राहतो घराचा. तर व्हिनेगरचा आपण पुढचा उपयोग बघूया की जे फरचीचे डाग असतात आणि आपले आपण रोज फरची क्लीन करतो पण जे कोपऱ्यातले डाग असतात काळवटलेले ते निघत नाही, ते एकदम पक्के होऊन जातात. तर ते डागसुद्धा व्हिनेगरच्या मदतीने आपण काढू शकतो. तर इथे सिंपल मी इनो सोडा घेतलेला आहे आणि इनो मी पसरवून त्यावर व्हिनेगर पसरवून दिलेलं आहे आणि जो आपला वापरात नसलेला ब्रश असतो त्याने छान असं घासून घेत आहे. तर याच्यामुळे आपले सगळे जे काळवटलेले डाग असतात, चिकट डाग असतात ते निघून जातात आणि खूप छान असं स्वच्छ आपलं घर होतं. तर तुम्ही बघू शकतात की जे काळवटलेले डाग होते ते सगळे निघालेले आहेत आणि घर खूप छान असं स्वच्छ दिसत आहे. तर छान असे हे व्हिनेगरचे उपयोग आहेत, नक्की एकदा ट्राय करा. तर त्यानंतर आपण फर्निचरसुद्धा आपण व्हिनेगरने पुसू शकतो. तर जो स्प्रे आपण मगाशी बनवला होतो तोच मी इथे यूज केलेला आहे आणि सिंपल स्प्रे करून तो छान असं एका कपड्याने सगळं पुसायचं आहे, जेणेकरून सगळे काळवट डाग, चिकट तेलकट डाग हे सगळे निघून जातील आणि आपला किचन खूप छान होईल. आपण किचनमध्ये जर व्हिनेगरचा स्प्रे यूज केला तर किचनमध्ये होणारी झुरळं, माशा, मुंग्या, चिलटे यांचे प्रमाण कमी होते आणि आपल्या आणि यामुळे आपल्या आरोग्यावर सुद्धा काही परिणाम होत नाही, म्हणजेच आपल्याला काही इन्फेक्शन होत नाही. तर त्यामुळे आपण व्हिनेगरचा असा स्प्रे जर घरात बनवून ठेवला आणि तो वेळोवेळी व्यवस्थित असं स्प्रे करून सगळं क्लीन केलं तर कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियाज वाढणार नाही. तर हा एक स्प्रे आपण एक डिसइन्फेक्टंट म्हणून सुद्धा वापर करू शकतो. तर इथे खूप छान अशा पद्धतीने माझे कॅबिनेटसुद्धा क्लीन झालेले आहे. त्यानंतर आपली घरातली टाईल्स किंवा फरशी ही जर डल झालेली असेल किंवा तिची चमक गेलेली असेल तर आपण पाण्याच्या बादलीत एक चमचा व्हिनेगर आणि दोन चमचे मीठ या प्रमाणात टाकून जर तिला छान असं पुसून घेतली तर फरचीसुद्धा खूप छान अशी चमक येते आणि नव्यासारखी फरची ही चमकत असते. तर तुम्ही बघू शकतात की मी इथे घर व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे आणि माझी फरशी डल झालेली होती तर व्हिनेगर टाकून जेव्हा पुसलं तेव्हा खूप छान असं फरशी क्लीन झालेली आहे आणि चकाकत आहे. तर मीठ आणि व्हिनेगरमुळे आपल्या फरशीवर काही आणि घर पुसताना जर मिठाचा वापर केला तर निगेटिव्हिटी आपल्या घरातली जाते आणि जे बॅक्टेरियाज असतात त्यांची वाढ होत नाही आणि तिथेच त्यांना आळा बसतो. त्यामुळे मीठ आणि व्हिनेगरने आपण जर रोज फरशी पुसली किंवा आठवड्यातून दोनदा जरी फरशी पुसली तर खूप छान असा रिझल्ट आपल्याला मिळतो. तर तुम्ही बघू शकतात इथे तर फरशी खूप छान अशी क्लीन झालेली आहे आणि छान चकाकते सुद्धा आहे. तर हे सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर पुढचा व्हिनेगरचा उपयोग आपण इथे बघूया. जे काळवंडलेली भांडी असतात ते सुद्धा खूप छान अशी नव्यासारखी व्हिनेगरमुळे आपल्याला चमकवता येतात. तर इथे मी जे काळवंडलेले दोन वाट्या घेतलेल्या आहेत आणि त्यात मी व्हिनेगर ओतून तुम्हाला मी आता दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपण काळवंडलेली भांडीसुद्धा व्हिनेगरने स्वच्छ करू शकतो. तर इथे मी व्हिनेगर टाकून घेतलं आहे आणि त्याच्यात खाण्याचा सोडा किंवा इनो तुम्ही काहीही वापरू शकतात. तर ते टाकून दोन मिनिट एवढा वेळ आपल्याला ते राहू द्यायचं आहे. त्यानंतर एका स्क्रबरच्या साहाय्याने त्याला छान असं व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. तर त्यामुळे जे आपल्या भांड्यांवर काळे डाग असतात किंवा जळालेली भांडी असतात तर त्यांचा जो काळवट काळवंडलेलापणा असतो तो सुद्धा सगळा निघतो आणि भांडी छान नव्यासारखी चमकतात. तर तुम्ही बघू शकतात की वाट्यांना खूप छान अशी चमक आलेली आहे आणि नव्यासारखी भांडी चमकत आहे. तर पुढचा व्हिनेगरचा उपयोग म्हणजे आपलं जे सिंक असतं तर त्या सिंकला थोडंसं आपण रोज वापरून किंवा साबणाच्या डागाने किंवा आपण जे डिटर्जंटने क्लीन करत असतो त्यामुळे त्या व्हिनेगरची शाईन ही जात असते. त्याच्यामुळे आपल्याला व्हिनेगरच्या उपयोगाने हे सिंक नव्यासारखं चमकवण्यासाठी मी एका कपड्यावर किंवा एका टिश्यूवर व्हिनेगर पसरवून त्याने छान असं पुसून घेणार आहे आणि त्यानंतर कोरडं करून घेणार आहे. तर त्यामुळे काय होतं की जे सिंकला आपण डिटर्जंटमुळे जे डाग पडलेले असतात किंवा रफनेस आलेला असतो ते छान निघून छान असं नव्यासारखं आपलं सिंक होतं. तर सिंकला आपण व्हिनेगर लावल्यामुळे ते डिसइन्फेक्टंटचंसुद्धा काम करतं, त्यामुळे आपल्याला रोगराई होत नाही. तर नेक्स्ट यूज आहे व्हिनेगरचा, तो म्हणजे जे डाग आलेले आरसे असतात तर त्यांनासुद्धा स्वच्छ करण्याचं काम हे व्हिनेगर करत असतं. तर इथे मी एका टिश्यू पेपरवर व्हिनेगर ओतून घेतलेलं आहे आणि त्याने आरशाला व्यवस्थित असं पसरवून दिलेलं आहे. तर व्यवस्थित असं आरशाला पसरवलं गेल्यानंतर एका कोरड्या कपड्याने आपल्याला हे हा आरसा क्लीन करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित खूप छान असा नव्यासारखा आरसा होतो. तर नेक्स्ट उपयोग आहे आपल्या व्हिनेगरचा, तो म्हणजे जे तेलकट डाग आपल्या फर्निचरला लागलेले असतात ते सुद्धा व्हिनेगरच्या यूज करून आपण क्लीन करू शकतो. तर इथे मी जो व्हिनेगरचा स्प्रे बनवलेला होता तो छान असा स्प्रे करून घेतलेला आहे आणि एका कोरड्या कपड्याने छान असा स्वच्छ करून घेतलेला आहे. तर लगेचच तेलकट डागसुद्धा निघून जाण्यासाठी आपल्याला व्हिनेगरचा उपयोग होत असतो आणि मदत होत असते. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता आणि पावसाळ्यात उपयोगी येणारा आणि आपला घर नेहमी स्वच्छ करण्यासाठी आपल्याला एक सोल्युशन म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि व्हिडिओ
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा व्हिडिओ उपयोगी येईल. तर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.